सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचं चरित्र वाचन, भाग अठरावा. अलिबागचे सदुभाऊ लेले. पंढरपूरला यात्रेसाठी अलिबागचे सदुभाऊ लेले नावाचे गृहस्थ आले होते. ते श्री महाराजांना भेटले तेव्हा त्यांनी अलिबागला येण्याचा आग्रह केला. म्हणून काही दिवसांनी श्री महाराज अलिबाग येथे गेले. ती रात्रीची अकरा वाजण्याची वेळ होती. सदुभाऊ बाहेर गावी गेलेले होते. श्री महाराजांनी दारावर थाप मारली तेव्हा सदुभाऊंची म्हातारी आई जागी होती. तिने झरोक्यातून पाहिले तर एक तरुण बैरागी बाहेर उभा असलेला दिसला. तिने विचारले, तू कोण आहेस? श्री महाराज म्हणाले, मी सदुभाऊंचा गुरु आहे. त्यावर म्हातारी बोलली, तू सदुभाऊंचा गुरु असशील पण मी तुला ओळखत नाही. सदुभाऊ घरात नाही, तू उद्या सकाळी ये. हे तिचे बोलणे ऐकून श्री महाराज हसले आणि तिथेच बाहेर ओटीवर बसून राहिले. बारा साडेबारा वाजून गेल्यावर सदुभाऊ परत आले. श्री महाराज ओटीवर स्वस्थ बसलेले त्यांनी पाहिले. साष्टांग नमस्कार घालून आपण असे बाहेर का बसला असा प्रश्न सदुभाऊंनी विचारल्यावर श्री महाराज विनोदाने म्हणाले, अरे तुझ्या म्हातारीने मला घालवून दिले, मी तरी काय करू? बाहेर सदुभाऊंचा आवाज ऐकून म्हातारीने दार उघडले तेव्हा आपल्या गुरूंना बाहेर बसवून ठेवल्याबद्दल सदुभाऊ तिला बोलू लागले. पण श्री महाराज लगेच त्यांना म्हणाले, अहो सदुभाऊ, तिला उगीच का बोलता? म्हातारीने केले ते अगदी बरोबर आहे. रात्री अपरात्री खात्री झाल्याशिवाय दार उघडून कोणाला आत घेऊ नये. म्हातारीच्या मनाला मात्र ही गोष्ट फार लागली. तिने श्री महाराजांची क्षमा मागितली. झाले गेले पूर्ण विसरून जा असे श्री महाराज तिला म्हणाले. तरी तिच्या मनाला चैन पडेना. एक दिवस ती त्यांना म्हणाली, महाराज, मी आता पंच्याहत्तर वर्षे वयाची आहे. माझा मुलगा मला फार चांगले वागवतो, पण मी आता थकत चालले आहे. माझी एकच इच्छा शिल्लक आहे, ती म्हणजे आपल्या मांडीवर मला मरण येऊ द्या. मी आपल्याला माझा मुलगाच समजते. श्री महाराज एकदम बोलले, माय, खरीच तुमची तयारी आहे का? मग वाट कशाला बघायची, चला आजच निघा. हे ऐकून सदुभाऊ व त्यांची आई दोघेही गडबडले आणि आई म्हणाली, असे नाही हो महाराज, मला आपले वाटले ते मी तुम्हाला सांगून टाकले इतकेच, आजच घाई नको. म्हातारीचे हे बोलणे ऐकून सर्वच मंडळी हसू लागली. पण श्री महाराज तिला आश्वासन देत म्हणाले, माय, तुम्ही तुमच्या अंतकाळाची काळजी करू नका. आजपासून नामस्मरण करू लागा. तुमच्या अंतकाली श्री मारुतीराय स्वतः तुम्हाला न्यायला येतील.
या प्रसंगाच्या आधी काही वर्षांपूर्वी श्री महाराज अलिबागला गेले होते. त्यावेळी सदुभाऊंना त्यांनी एक सुंदर शाळीग्राम दिलेला होता. त्या काळचा श्री महाराजांचा वेश बैराग्याचा, दाढी जटा वाढलेल्या, अंगाला राख फासलेली, कमरेला लंगोटी व पायामध्ये खडावा असा असल्यामुळे ते कोणाच्या घरी सहसा राहत नसत. ते गावामधल्या मंदिरामध्ये उतरले होते. अलिबागमधील सर्व मंडळी दर्शन घेऊन गेली व प्रत्येकजण त्यांच्याबद्दल सांगू लागला. तेव्हा तेथील सरदार बिवलकर यांची बायको त्यांच्या दर्शनास येण्यास निघाली. सकाळी सात वाजण्याचा सुमार असून श्री महाराज एका विहिरीच्या काठावर ऊन खात बसले होते. सरदारीणबाई दर्शनाला येत आहे असे एकाने सांगितल्याबरोबर श्री महाराजांनी एकदम विहिरीत उडी टाकली. ती बाई पूजेचे साहित्य घेऊन विहिरीपाशी आली तेव्हा श्री महाराज वर येईनात. पंधरा वीस मिनिटे थांबून ती निघून गेली. पण नंतर बैरागी विहिरीत बुडाला असा सगळीकडे बोभाटा झाला. लोकांनी गळ टाकून पाहिले तरी श्री महाराजांचा पत्ता लागेना. लोक फार हळहळले. तास दोन तासानंतर सर्वजण आपापल्या घरी गेले. एकटे सदुभाऊ मात्र विहिरीच्या काठी सचिंत बसले होते. काही वेळ गेल्यावर डोळ्यात पाणी आणून ते ओरडले, महाराज, आपल्याला हा केवढा अपघात झाला, आता काही आपण मला भेटणार नाही. हे शब्द ऐकल्याबरोबर श्री महाराजांनी पाण्याच्या वर डोके काढले आणि ते विहिरीतूनच बोलले, सदुभाऊ, मी आहे, काळजी करू नका. ज्या सदुभाऊंच्या डोळ्यांमध्ये दुःखाश्रू भरले होते तिथे एकदम आनंदाश्रू जमले. श्री महाराज बाहेर पडल्यावर सदुभाऊंनी त्यांना जबरदस्तीने आपल्या घरी राहावयास नेले. एक दिवस राहिल्यावर ते जायला निघाले तेव्हा त्यांना आग्रह करून सदुभाऊंनी आणखी एक दिवस ठेवून घेतले. दुसऱ्या दिवशी तसेच झाले. तिसऱ्या दिवशी पुन्हा तोच प्रकार. या रीतीने सहा दिवस गेले. सातव्या दिवशी सदुभाऊंनी श्री महाराजांना सोन्याच्या पत्र्याने मढवलेला एक तुंबा नजर केला. त्यांनी तो हातात घेतला आणि त्यांच्याच समोर खाडदिशी जमिनीवर आपटून फोडून टाकला. सदुभाऊ पाहतच राहिले. तेव्हा श्री महाराज त्यांना बोलले, काय रे, या तुंब्याचा लोभ दाखवून मला ठेवून घेत होतास काय? या तुंब्याची किंमत मला किती आहे हे तुला समजले ना? असे म्हणून ते तडक तिथून निघून गेले. भिल्लांच्या टोळीत. अलिबागहून श्री महाराज उत्तरेकडे जाण्यास निघाले. वाटेमध्ये अबूच्या जंगलामधून जात असताना भिल्ल लोकांच्या एका टोळीने त्यांना गाठले. त्यांचे धष्टपुष्ट व तेजस्वी शरीर पाहून टोळीमधील तरुण भिल्लांना वाटले की हा कोणीतरी आपल्यासारखाच डाका घालणारा लबाड मनुष्य आहे. म्हणून त्यांनी श्री महाराजांना घेरले आणि जंगलामधल्या आपल्या निवासस्थानाकडे घेऊन चालले.
श्री महाराज देखील एकही शब्द न बोलता त्यांच्याबरोबर अगदी मुकाट्याने चालू लागले. वाट चालत असता ते तरुण भिल्ल मुद्दाम त्यांना धक्के मारीत, तरी ते अगदी गप्प होते. बऱ्याच प्रकारांनी त्रास दिला तरी हा मनुष्य चिडत नाही किंवा उद्वेग दाखवित नाही हे पाहून टोळीमधील एक म्हातारा भिल्ल इतरांना बोलला, अरे हा मनुष्य साधा दिसत नाही, याला त्रास देऊ नका, त्याच्यापाशी काय सामर्थ्य आहे हे आपल्याला माहीत नाही. या म्हाताऱ्याला थोडीशी मंत्रशास्त्राची विद्या अवगत होती. नंतर सर्वजण जंगलामधील भिल्लांच्या अड्ड्यावर जाऊन पोहोचले. रात्र होऊन गेली होती. पलिते लावून ते लोक आपले अन्न शिजवीत होते. तेव्हा त्या म्हाताऱ्याने श्री महाराजांच्या जवळ त्यांच्या खाण्यापिण्याची चौकशी केली. ते म्हणाले, मी नुसते दूध पितो, दुसरे काही खात नाही. हे ऐकून त्याने आपल्या मुलाला बोलावले आणि त्यांना दूध देण्यास सांगितले. त्या मुलाने व त्याच्या बरोबरीच्या इतर तरुणांनी श्री महाराजांची चेष्टा करण्याचे ठरवून एक मारकी नाठाळ वांझ गाय त्यांच्यासमोर आणून उभी केली आणि त्यांच्या हातात एक मडके देऊन त्या गायीचे दूध काढून पिण्यास सांगितले. श्री महाराज गायीजवळ गेले. त्यांनी मोठ्या प्रेमाने तिच्या पाठीवर थाप मारली आणि ते तिला म्हणाले, माय, मला फार भूक लागली आहे, माझे पोट भरेल एवढे दूध दे. त्यांचा हात तिच्या अंगाला लागल्याबरोबर ती गाय त्यांचे अंग चाटू लागली आणि तिला पान्हा फुटला. तिच्या आचळातून दूध गळू लागले. लगेच श्री महाराजांनी तिची धार काढली. तेव्हा एखाद्या दुधाळ गायीप्रमाणे तिने पुष्कळ दूध दिले. हा प्रकार पाहून सर्व भिल्ल गार झाले. पण ज्यांनी ती गाय श्री महाराजांच्या समोर आणून उभी केली होती त्यांच्या तर तोंडचे पाणीच पळाले. श्री महाराज हे मोठे मांत्रिक आहेत अशी त्यांची पक्की समजूत होऊन ते आपल्याला काहीतरी शिक्षा करणार असे त्यांना वाटले. नंतर त्या म्हाताऱ्या भिल्लाने सर्वांच्या वतीने श्री महाराजांची क्षमा मागितली आणि सर्वांना अनुग्रह देवविला. श्री महाराजांनी त्या सर्वांना चोऱ्या करण्यापासून परावृत्त केले आणि आपण पुढे निघून गेले. नागपाशबंधन. भिल्लांना सोडून श्री महाराज पुढे नर्मदेच्या किनाऱ्याने जाऊ लागले. जाता जाता ते महेश्वर नावाच्या गावी आले. या गावामध्ये दोन मोठे मांत्रिक राहत असत. त्यांनी जेव्हा श्री महाराजांचे एकंदर ऐश्वर पाहिले तेव्हा त्यांच्याजवळ काहीतरी मंत्रसिद्धी आहे असा त्या दोघांचा समज झाला आणि तो मंत्र आपण शिकून घेतला तर आपलेही महत्त्व जगात वाढेल असा विचार करून ते दोघे त्यांच्या मागे लागले.
श्री महाराजांनी त्यांना स्पष्ट सांगितले, मला मंत्रतंत्र काही येत नाही. मी फक्त एक रामनाम जाणतो. मी रामाचा दीनदास आहे. हा सर्व खेळ रामाच्या सत्तेने चालला आहे अशी मला पूर्ण खात्री आहे. म्हणून घडणाऱ्या गोष्टींचा अभिमान मला होत नाही. हे बोलणे त्यांना न पटता श्री महाराज आपल्यापासून स्वतःची सिद्धी लपवून ठेवत आहेत अशी त्यांची खात्री झाली. ते दोघेजण फार चिडले आणि श्री महाराजांना भीती दाखवण्यासाठी म्हणाले, तुमच्याजवळ मंत्रसिद्धी आहे यात शंकाच नाही. तो मंत्र सरळपणे आम्हाला द्या, नाहीतर आम्ही नागपाश टाकून तुम्हाला बांधून टाकू आणि तुम्ही फुकट प्राणाला मुकाल. यावर श्री महाराज काही बोलले नाहीत, तरी पण ते दोघे त्यांच्या मागे फिरू लागले. असेच फिरत असता सर्वजण एका डोंगरावर आले. मंत्र देण्यासाठी त्यांनी पुन्हा एकदा विनंती केली. तरी जेव्हा श्री महाराज त्यांना पाहिजे असलेला मंत्र देईनात तेव्हा त्यांनी त्यांच्यावर नागपाश टाकला. एका क्षणात जिकडे तिकडे नागच नाग उत्पन्न होऊन ते श्री महाराजांच्यावर फुतकार टाकू लागले. श्री महाराज अगदी स्वस्थपणे नाम घेत उभे होते, परंतु पाच मिनिटांच्या अवकाशात सर्व नागांनी विळखे घालून त्यांना बांधून टाकले. आता तरी ते घाबरले असतील अशा कल्पनेने ते मांत्रिक बोलले, अजून तरी तुम्ही आपला मंत्र आम्हाला द्या, म्हणजे आम्ही ते नाग नाहीसे करतो. असे न कराल तर मात्र थोड्याच वेळात तुमचा प्राण जाईल. श्री महाराजांनी अगदी शांतपणे उत्तर दिले, मला सांभाळणारा राम समर्थ आहे, पण मी न मरता ते सर्प मेले तर तुमच्या मंत्राची आणि तुमची मात्र भयंकर हानी होणार आहे. मांत्रिकांनी त्यांना तुच्छ लेखले, त्यांच्या बोलण्याकडे लक्ष दिले नाही आणि आपला पाश कायम ठेवला. श्री महाराज डोळे झाकून अगदी स्वस्थ बसून राहिले. अशा अवस्थेमध्ये तीन दिवस गेल्यावर श्री महाराजांनी त्यांची समजूत घालण्याचा पुन्हा प्रयत्न करून पाहिला, तेव्हा त्याचा उलटाच परिणाम होऊन ते म्हणू लागले, तुम्हाला आपला मंत्र सांगायचा नाही म्हणून तुम्ही असल्या वेदांताच्या गोष्टी आम्हाला सांगत आहात. मग मात्र श्री महाराज उठले, जय जय रघुवीर समर्थ असे मोठ्याने ओरडले आणि त्यांनी डोंगराच्या कड्यावरून खाली उडी घेतली. त्याबरोबर सर्व नाग छिन्न विच्छिन्न होऊन मरून पडले आणि श्री महाराज मोकळे झाले.
तीन दिवस इतके कडक सर्पबंधन सोसणारा हा पुरुष सामान्य प्रतीचा नव्हे अशी त्या मांत्रिकांची खात्री झाली. शिवाय त्यांचा मंत्र बलहीन करण्याचे सामर्थ्य श्री महाराजांच्या जवळ होते याचे प्रत्यक्ष प्रमाण त्यांच्या नजरेस आले. म्हणून दोघांनीही शरण येऊन साष्टांग नमस्कार घातला. श्री महाराजांनी त्यांना क्षमा केली व रामनाम दिले. दोघेही मंत्राचा नाद सोडून भगवंताच्या मार्गाला लागले. त्यापैकी एक जणाला तपश्चर्या करण्याची आज्ञा देऊन नर्मदा तटाकी बसवले व दुसरा जो होता त्याला बरोबर घेऊन श्री महाराज पुढे निघाले. याचे नाव सच्चिदानंद होते. हा सच्चिदानंद अखंड रामनाम घेण्याचा अभ्यास करू लागला आणि त्यात कधीकधी तो स्वतःला पूर्णपणे विसरून जाई, पण त्यामुळे त्याच्या अंगी नवीनच सामर्थ्य उत्पन्न झाले. उज्जैनला जाण्यासाठी म्हणून श्री महाराजांनी नर्मदा काठ सोडला आणि ते बुदनी स्टेशनवर आले. गाडी येण्यास सहा सात तास अवकाश असल्यामुळे स्टेशनपासून जवळच दिसणाऱ्या एका धर्मशाळेमध्ये ते जाऊन बसले. काही वेळाने पण अपेक्षेपेक्षा बरीच लवकर गाडी आली आणि श्री महाराज स्टेशनवर पोहोचण्याच्या आधीच तिने निघण्याची शिट्टी दिली. गाडीची शिट्टी ऐकल्याबरोबर सच्चिदानंदाला राग आला व तो बोलला, अबे लौंडी, मेरे सद्गुरु को छोड़ के कहाँ जा रही है, जरासी ठहर. त्याने असे शब्द काढल्याबरोबर गाडी तेथल्या तेथे थांबली. ड्रायव्हर, गार्ड वगैरे लोकांनी पुष्कळ खटपट करून पाहिली, परंतु गाडी काही हलेना. इतक्यात श्री महाराज स्टेशनमध्ये पोहोचले व सर्व प्रकार त्यांच्या नजरेस आला. तेव्हा ते त्याला म्हणाले, अरे, साधनाला आरंभ होऊन जरा कुठे सामर्थ्य साठायला लागले तर लगेच खर्च करण्याची अवदसा तुला आठवली, आणि ती सुद्धा अशा क्षुल्लक कार्यासाठी. आपण बैरागी लोक, आपल्याला जायची घाई काय आहे? आपण उद्या गेलो असतो, पण तू आपली केवढी शक्ती खर्च केलीस. तुझी पूर्वीची तामस उर्मी अजून कायम आहे. तू इथूनच परत जा. बारा वर्षे एकांतात बसून भगवंताचे नाम घे आणि नंतर मला तोंड दाखव. जा, राम तुझे कल्याण करील. श्री महाराजांची ही आज्ञा ऐकून सच्चिदानंदाच्या हृदयाचे पाणी पाणी झाले, परंतु आता मात्र तिथून निघून जाणे हेच योग्य होते. म्हणून त्याने ओल्या डोळ्यांनी श्री महाराजांच्या चरणावर मस्तक ठेवले. त्यांना एकदा डोळे भरून पाहून घेतले आणि तोंड फिरवून तो निघून गेला. पुढे बारा वर्षांनी काशीमध्ये तो पुन्हा त्यांना भेटला.
इकडे श्री महाराज उज्जैनला गेले. श्री महाराज आले आहेत असे कळताच त्यांची पूर्वपरिचित सर्व मंडळी जमा झाली. ते जिथे उतरले होते त्या ठिकाणी नामस्मरण, भजन, कीर्तन, वेदांत श्रवण व अन्नदान यांचा धडाका सुरू झाला. मंडळींचे त्यांच्यावर अत्यंत प्रेम असल्याने रोज कोणी ना कोणी त्यांना आपल्या घरी बोलवीत असे व श्री महाराज देखील सर्व मंडळी बरोबर घेऊन तिथे जात. यापुढे निष्ठेची कसोटी हा चरित्र भाग येणार आहे, तो आपण यथावकाश पाहूया. जानकी जीवन स्मरण जय जय राम.